Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये. बारामती येथे श्री संत वीरशैव कक्कया समाज विकास मंडळाच्या माध्यमातून समाज बंधू भगिनी व युवक कार्यकर्ते यांची meeting बोलवण्यात आली होती. त्यामध्ये समाज विकास मंडळाचे अध्यक्ष सोमनाथ गजाकस यांनी मुंबई येथे आझाद मैदानावर होणाऱ्या राज्यव्यापी धरणे आंदोलनास बारामती समाजाच्या जाहीर पाठिंब्याचा ठराव मांडला व कल्याण मंडळाचे अभिनंदन करून धरणे आंदोलनास मोठ्या संख्येने बारामतीमधून उपस्थित राहण्याचे आवाहन केले. यावेळी समाज विकास मंडळाचे सर्व पदाधिकारी व मोठ्या संख्येने समाज बंधू भगिनी उपस्थित होते. महाराष्ट्र प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.